हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलेलाच असेल. तर आम्ही आता इथे ना चिंचखेडलाच थांबलेलो होतो. तर मुलांचं पण भरपूर चाललेलं होतं, थांबा थांबा, तर मग थांबलेलो होतो आम्ही. आता येथे आम्ही सर्वजण फ्रेश झालो आणि आता येथे ना रुपालीताईंनी चहा पण ठेवलेला आहे सर्वांसाठी. तर आता येथे मुलं आहे ना खेळत आहे, झोपेतूनच उठले आणि खेळू राहिले. तर स्वरा सर्वांना हाय करती, शंभू पण तिच्या मागे करतोय बघा. आणि मग आता रुपालीताईंनी ना सर्वांसाठी चहा गाळला, म्हणजे आम्ही दोघीच होतो घरामध्ये, तर आमच्या दोघींसाठी आता त्यांनी चहा गाळलेला आहे. सकाळी सकाळी ना भरपूर अशी थंडी असते, तर सकाळी चहा पिल्यानंतर आहे ना खूप छान असं बरं वाटत असतं. तर या तुम्ही पण चहा पिण्यासाठी.
या चहा घ्यायला. नाही, तुम्ही उन्हात येते. चहा प्यायला.
या तुम्ही पण सगळे चहा प्यायला. आम्ही दोघी पण चहा घेऊ राहिलो आता.
लगेचच मुलांचं पण आवरलं. तर मग आता त्यांना पण अंगणवाडीमध्ये जायचं होतं. तर स्वराला, चिनूला दोघांना पण आंघोळ घालून दिली. तर आता येथे ना चिनूचं पण आवरलेलं आहे आणि स्वराचं पण आवरून दिलेलं आहे. तर स्वराचे कपडे वगैरे काही नेलेले नव्हते, तर चिनूचेच कपडे आता तिला घातलेले आहे. तर आता स्वराला पण चिनूच्या शाळेमध्ये तेथे जायचं आहे. तर मग स्वराचं पण मग मी पटपट असं आवरून देत होते. तर शंभू त्यामध्ये मध्ये मध्ये करत होता, पावडरचा डबा बाजूला ठेवत होता आणि बॉटल बाजूला ठेवत होता, असं करत होता. तर मग सर्व त्यांचं पटपट आवरलं आणि अण्णांनी ना त्यांना अंगणवाडीमध्ये नेऊन सोडलेलं होतं. तर मग त्यानंतर येथे ना आम्हाला सर्वांना उपवास होता. तर आता येथे ना मी पापड्या तळत आहे न, साबुदाणा पापड्या, बटाटा पापड्या, चकली सर्व काय आता येथे तळून घेत आहे. रुपाली ताईने ना रताळी उकडून घेतली आणि छान अशी शिजवून घेतली. तर आता रताळीची साल काढून आता रताळीचा शिरा बनवायचा आहे. तर आता उपवास आहे ना, त्यामुळे मग आता रुपालीताई रताळीचा शिरा बनवत आहे. तर छान असं त्यामध्ये ना तूप पण टाकून घेतलं कढाईमध्ये आणि आता रताळीचा आता छान असं पुरणाच्या चाळणीने सर्व काय असं रताळी ना किसून घेतली. तर आता त्यामध्ये दशी राहू नये त्यामुळे ना सर्व पुरणाच्या चाळणीनं किसून घेतलं आहे. एका साईडला खिचडी परतत आहे आणि एका साईडला आता रताळ्याचा शिरा बनवत आहे रुपालीताई. तर शंभू ना मला म्हणतो का कडावरती मला उचलून घे, तर मग त्याला आहे ना आता येथे मी उचलून घेतलेलं होतं.
श्री आणि स्वरा आहे ना शाळेमध्ये गेले ना अंगणवाडीमध्ये, तर शंभूला करमून नाही राहिलं, तर तो सारखा मागं मागं फिरू राहिला. काय करायचं?
येथे मग सर्व आता आमचं आवरलेलं होतं. मग त्यानंतर आता आम्ही दोघी पण फराळाचं करायला बसलेलो आहोत आणि शंभू पण आमच्यासोबतच आहे येथे. तर या तुम्ही पण फराळाचं करायला.
तू कुठं चालला?
तर मग त्यानंतर आहे ना मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं होतं. तर पप्पांची तब्येत काही बरी नव्हती, त्यामुळे मग आम्हाला पिंपळगावला हॉस्पिटलमध्ये भेटायला जायचं होतं. रुपालीताई पण आमच्यासोबतच येणार होत्या. तर मग भाऊजी, रुपालीताई, मी, आम्ही तिघं पण जाणार होतो पप्पांना भेटायला. तर आता आमच्या दोघींचं पण आवरलेलं आहे. तर आता आम्ही दोघी पण रेडी झालेलो आहोत आणि मग त्यानंतर आता बाईकवरती आम्ही तिघं पण जाणार आहे.
पप्पांची तब्येत बरी नसल्यामुळे ना मग त्यांना पिंपळगावला आहे ना पंजाबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं होतं. तर आम्ही आता तेथेच चाललेलो आहोत. तर पप्पांचं कप तयार झालेला होता, त्यामुळे ना मग त्यांना इथे ना ॲडमिट केलेलं आहे. तर मम्मी पण पप्पांसोबतच येथे थांबलेली होती. तर मग आम्ही ना पप्पांना भेटल्यानंतर आम्ही लगेचच थोड्या वेळात घरी पण निघणार होतो. तर आता येथे त्यांना थोड्या वेळ भेटलो आणि घरी पण निघालेलो आहोत. आम्हाला पण वणीला जायचं होतं ना, तर मग आम्ही पण लवकरच घरी आलेलो होतो. मुलांना घरीच ठेवलेलं होतं. तर येथे ना परी मिस्टरांना सांगत होती का तुम्ही जाऊ नका आज, उद्या जा असं सांगत होते.
बोल ना.
तर येथे ना शंभूला पण दूध दिलेलं होतं बॉटलमध्ये पिण्यासाठी. तर शंभू येथे दूध पित होता, बघा त्याची स्टाईल दूध पिण्याची.
हाय कर. हाय.
शंभूला तेच बोललं, आवर आपल्याला जायचं आहे वणीला. तर मग परी मिस्टरांना सांगत होती की आज जाऊ नका दादा, उद्या जा. तर इथे तीच डोकं लावत होती, तेच चाललं होतं जाऊ नका आज दादा, तर उद्या जा तुम्ही असं. येथे समोर आहे ना आमच्या घराशेजारीच विहिरीचं पण काम चाललेलं होतं ना. येथे तुम्हाला आता दाखवते मी, जेसीबीने ना विहीर खणू राहिले ना, त्या जेसीबीनं विहिरीमधली माती बाहेर काढून ना अशी बाहेर टाकू राहिले ते. आणि येथे बघू शकता दिवस पण खाली उतरत चाललेला आहे. आणि आम्हाला पण वणीला जायचं होतं, तसं परी तेच सांगत होती, दादा आज जाऊ नका तुम्ही, उद्या जा असं. येथे श्रेयांश ना सायकल खेळवत होता. तर गावाकडचं वातावरण तुम्ही बघू शकता, खूप छान वाटत होतं असं. येथे मुलांचं ना जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना छान असं त्यांचं खेळायचं काम चाललेलं होतं, पण गाणं लागल्यानंतर ते लगेचच नाचायला लागले. तर येथे स्वरा, चिनू, शंभू तिघे पण नाचू राहिले आणि खाली गाद्या टाकल्या तर गाद्यावर त्यांना नाचायला खूप छान वाटू राहिलं. तर येथे बघू शकता छान असं नाचू राहिले. चला, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.